MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
त्यामध्ये अमानुषपणे इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये त्यांचं मरण पत्करावं लागलं, हे ह्या चिरडून मरण पावलं. अशा लोकांच्या कोणीतरी बाजू घेतली पाहिजे. यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते असतील, या भागातले सामाजिक संघटना असतील आणि या भागातल्या जी प्रचंड मागणी की हे पब संस्कृती बंद केली पाहिजे. या भागातल्या नागरिकांनी आम्हाला बऱ्याच वेळा तक्रारी केल्या, पण ह्या पोलीस स्टेशनमधनं कुठलंही उत्तर समाधानकारक आणि जनतेच्या हिताचं उत्तर मिळत नाही अशी त्यांची पूर्वीपासून मागणी होती. आणि काल ज्या पद्धतीनं एका बिल्डरच्या मुलानं दोन मुलांना चिरडून हत्या केली त्यांची, खरं तर हा 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे होता अशी आमची मागणी आहे. ह्याच्यामध्ये ज्या मुलाला जामीन झाला त्या मुलाला ज्या पद्धतीने ह्या तपासात
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.